जाम पाखरं आले बघा, बाबा बाबा, झुंड आले म्हणजे बाबा बाबा, भयानक पाखरं आले. चाललो आतमध्ये बाबा मी. ए खोल खोल. घोण बघायला बघा किती माणसं, घोण बघायला आले बघा किती माणसं. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. मंडळी, आता आम्ही आलो फार्म हाऊसला. आता वाजले 7, 7ला 5 मिनटं कमी आहेत आणि मी ब्लॉग आता चालू केले म्हणजे फार्म हाऊसवर पोचल्यावर. आणि तुम्हाला दाखवते आता कसं वातावरण आहे, तुम्हाला दाखवते, थांबा. तर मंडळी बघा कसा क्लायमेट आता संध्याकाळ झाले आणि इथे घेतले स्विमिंग पूल धुवायला. बघा घाण, पाऊस पडला ना, मग स्विमिंग पूल पूर्ण म्हणजे असा भरलेला पाण्याने, तो आता साफ करायला घेतले. मशीन चालत नव्हती आमची कधीपासून, तर आता मशीन जास्त येई ते पाण्यात टाकले मशीन. तुम्हाला दाखवते बा. हे बघा, असा यावेळी मशीनीची आयडिया केली, पाणी खेचत नाही तर मशीन खाली नेले. पहिला मशीन इथं ठेवायचो आम्ही खाली, आता वरती ठेवायचो आणि आता खाली ठेवले आणि पाणी खेचते आता. बघा किती घाण, पाऊस पडलेला ना. आणि आमच्या दोन गाड्या मागे येतात, आम्ही लवकर आलो. आज आहे शुक्रवार, बघूया, आज तर माझा उपास आहे, बघू 12च्या नंतर खाल्ला तर खाल्ला. आणि हे गेलेत आता सामान आणायला, सामान काहीच नाही इथं. तो मोप आहे तो पण नाही, ब्रश पण नाही स्विमिंग पूलमध्ये. मोप ते आणायला गेलेत, गाडी नाही, तुम्हाला परत दाखवतो बा. तर बघू शकता गाडी नाही आहे, गेलेत सामान आणायला. आणि पारस गेले आणि हे गेलेत आणि संस्कार आहे, कुंजा गेले. बघा सगळं साफसफाई करून घेतले त्यांनी. किचन साफ केला मी, किचन खूप घाण होती, तेलकट झालेलं पूर्ण. सगळं किचन वगैरे साफ केलं. आता लाईट नाही लावली, थांबा दाखवते. किचन वगैरे सर्व साफ केलं आहे बघा. हे बघा, हे थर्मोकॉल पडते इथला वरून, हे बघा इथला सगळा किचन साफ करून घेतला. आणि संस्कार बसले तो बघा तिथे, तो बघा संस्कार. तर चला, आजचा ब्लॉग आहे शुक्रवारचा, बघा आम्ही कसं एन्जॉय करतो आजचा दिवस. तर चला आता दुसरी सगळी आल्यावर तुम्हाला मी दाखवेन आणि स्विमिंग पूल कसे साफ करतात ते पण तुम्हाला दाखवेन. चला, इथं बघू शकता दोघांनी घेतले आता साफसफाई करायला. हे बघा ब्रश वगैरे नवीन आणला आता. तिकडे नको जाऊ जवळ. हे बघा साफसफाई चालू आहे आणि रात्र झाली, आता कधी स्विमिंग पूल भरेल काय माहिती नाही. अजून आमच्या गाड्या पण नाही आल्या. ए तेवढं फास्ट नको करू रे. हे बघा बघा किती घाण, पावसाचं पाणी हा सर्व. स्विमिंग पूलचा नाही पाणी हा ना हो. पाऊस पडला इथं काल 1.5 तास. पॅनवरती कर पारस.
पाणी नाही ना.
हा.
त्या पाणी दे ना.
पाणी काय बघतो, थांबा. तर चला मंडळी, आता साफसफाई करून घेते, नंतरला तुम्हाला भेटेन मी. आता थोडंसं भरपूर काम आहे मला. दूध बनवायचं आहे कुंजला आणि यांचं इथं साफसफाई चालली आहे. हा बघा कुंजा आला, हा बघा.
पाणी चालू का बघ काय?
हा, चालू आहे पाणी. हे बघा, टाल घेऊन आले बघा. साफसफाई चालू आहे. तुला पवायचं आहे ना? पवायचं आहे ना? कसं पवणार असं? चला, आता नंतरला भेटेन तुम्हाला. आता व्हिडिओ मी आता जरा मोबाईल आहे ना, चार्जिंगला लावते मोबाईल. चलो, बाय. तर मंडळी, लाईट लावले आणि बघा किती पाखरं आले आणि पाऊस पडतो ना तेव्हा ही पाखरं येतात बघा. ही बघा, लाईटीवर आली बघा सगळी. आम्ही लाईटे बंद केल्यात. हे बघा, पाखरं आल्यात, कानान जातील. जाम पाखरं आल्यात बघा. बाबा बाबा, झुंड आले. म्हणजे जेव्हा पहिला पाऊस पडतो ना तेव्हा अशी पाखरं येतात. बघ बाबा बाबा, खाली बघ फॅन आमचा आहे बघा. पाऊस पडला म्हणून फॅन काढले बघा. ओ बाबा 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 बाबा, भयानक पाखरं आले. चाललो आतमध्ये बाबा मी. ए खोल खोल. हे बघा पाखरा किती बघा बाबा. हे बघा, चल आतमध्ये चाललो. हे बघा, आता हे बघ सगळे आता ताईस आले, तेजू सर्व इथं आहे. म्हणजे ताई बघा, पाखरा जामायले. आम्ही खिडकी बंद केली बघा. करण पण आल्या नाही बा काय बाबा. हे बघा किती घरान बघा किती पाखरं आले. बाबा बाबा, बघा किती पाखरं आमच्या आल्यात. पाऊस पडल्यावर अशी पाखरं येतात फार्म हाऊसला. बघ, हे बघा. हो, हे बघ पाखरा बाहेर जामतीन, जाऊ शकत नाही बाहेर.
अरे मच्छीची अगरबत्ती लाव आणि जातात.
खिडकी बंद केली आम्ही लाईट बाहेरच्या. हे बघा, दिसते तुम्हाला बाहेरचा एक लाईट चालू आहे बघा. काय झालं? काय झालं? काय झालं? काय काय पाहिजे? पोलीस स्टेशनला नाही बोलते, बॅग नाही देस बत.
माझी आहे बॅग.
चोरीला गेली बॅग.
काय?
सॉरी काय सॉरी.
बघ बघ, डाकू बनले बघा.
ए पोलीसला दिली शूटिंग बाकराला पण नाही घातलं.
डाकू. बघा पापलेट आणले आणि भारी भारी मस्त खवरी पापलेट आहेत हे बघा.
ताजा ताजा.
आणि याच्यात काय?
त्याच्यात जाम आहे सगळं.
जांब आहे.
बोंबीला तीन, परत बागडा तीन,
सगळ्या. आणि इथं कोलबी आहे बघा.
कोलबे, अजून काहीतरी आहे त्या तिसरा.
कोलबी आहे. चला.
बोईस.
बोईस पण आहे, बोईस बी सगळे आहे. आता उद्याला करू आपण तो. फ्रीज मध्ये ठेवतात.
फ्रेश एकदम ताजा ताजा आहे.
ताजा खाली.
हे बघा, बोईस उद्या चालू.
यो बागडे आहेत बागडे.
बांगडा.
त्याच्यावर दिसतील त्या जामातला.
गॅसचा वास येते वाटते, वास येते गॅसचा.
मोठा मोठा बोईस आहे.
हे बघ बोईस मस्त. बोंबील, बोंबील बिन उद्या करू.
हे बघ, बोंबील फ्राय.
बोंबील. तर चला आता मच्छी वगैरे साफ करून घेते आणि पटापट मच्छी तलते, सगळं मटेरियल रेडी करते. चला आता मला खूप काम आहे, आता पण नंतरला भेटूया. तर मंडळी आमची सगळी माणसं आता बाहेर निघाली. पाखरं गेली बघा, दाखवते बघा. पंख टाकून, हे बघा पंख टाकून गेली पाखरं सगळी बघा, गायब झाली बघा, सगळी बाहेर निघाली बघ. किती पाखरं पंख टेकले बघा, बघा पंख. तर मंडळी बघू शकता आमचा स्विमिंग पूल होत नाही. हे बघा किती माणसं स्विमिंग पूल साफ करायला उतरलेत खाली. हे बघा, ए झाला का नाही तुमचा? हे बघा तो पारस, हे पारस, हे बघा संस्कार. करा साफ करा. हे बघा, हे मान्य सन्या कुठे गेली? ही बघा साहेबी. चाल तू पण खाली साफसफाई करायला. हे बघा साफ करतात बघा मस्त. मग अशी पारस आणि हे करत होत, आता आमची सगळी माणसं उतरलेत बघा. आणि जेवण अजून झालंय, सर्व लावून ठेवले, फक्त लसूण आणायचं आहे, अद्रक मिरची. पटापट आंघोळ करा. आता इथं कोलबीचा पकोडा बनवते मी. हे बघा कोलब्या टाकल्यात मस्त. इथं भाऊनी बनवले आमलेट. हे बघा, हे बघा कोलबी पकोडा. हे बघा बारीक गॅस ठेवून शिजवायला लागतात. त्याच्यानंतर लॉलीपॉप.
तुम्ही फास्ट केले गॅस कमी करून.
मस्त प्रॉन्स लॉलीपॉप बनवलेत मी आणि सगळ्यांना. हे बघा, हे बघा झाले ते अर्धे. हे बघा आता लॉलीपॉप बनवते मस्त. आणि इथे ठेवले बघा बोईस तलत. हे बघा बोईस ठेवले आता तलत. त्याच्यानंतर आहे ना पापलेट पण तळणार आहे बघा. चला आता झाल्यावर भेटू आपण, पण फ्राय करून घेते.
कोलबीची तयारी चाललेली आहे बघा, सगळं पेस्ट बनवूया आपण आता या पद्धतीने.
सगळ्यांना कामाला लावले मी. आता पारसला लावले, पुदिना दुखायला सांगितले, त्याला चटणी पाहिजे सगळ्यांना. आता लॉलीपॉप बघा मस्त आमचे झाले बघा. हे बघा, हे लॉलीपॉप संस्कारच्या तर्फे आहेत. सबस्क्राईब वाढले
लॉलीपॉप.
आई याला बा पर्स भेटली बा. ए दीदीची आहे, दीदीची कोणची आहे? बघ बघ बघ.
वाट लागली.
तर लॉलीपॉप पण आता झाले तलून आणि इथं कोळबीचा रस्सा बनवायचा आहे बघा. आवाज बघा, आवाज बघा. इथं बनवतात कॅमेरा. इथं बघा चटणी वाटतात दोघं जण.
चटणी वाटत नाही, वाट लावतात ते.
काय बोलता? हे बघा.
पारसचा क्लास चालू आहे. हा चालू करू का पहिले काय?
त्याला नका सांगू, बोटा जेली मग काय करशील. इथं लॉलीपॉप बघा नाश्ता करतात. लॉलीपॉप कोलबिया संपल्या कोलबिया. बाबा बाबा बाबा. हे बघा पार्टी चालू आहे मस्त. हे बघा तेजू आणि ताई. ताई तुमचा शिजला का नाही? कवा कलाची भाजी गाजरची. हे बघा तेजू इथं खाते. कसं झालं प्रॉन्स लॉलीपॉप?
गुंजूने चार चार घेतलं.
बाबा बाबा. तर बघा चार घेतलं, चार खाते.
घेतलेलं, त्याच्यानंतर परत चार घेतलं.
मग तर मंडळी आता सगळे चिकन लॉलीपॉप आणि प्रॉन्स कोळीवाडा पण खाल्लाय. आता कोळबीचा रस्सा बनवला, तुम्हाला दाखवते थांबा मी. हे बघा प्रॉन्स कोलबीचा रस्सा केलाय मस्त. हे बघा शिजते अजून. चला दाखवू घाटा मारून तुम्हाला.
बोलला पाहिजे.
हे बघा चिंच टाकले मस्त. बघा आंबुशी केली आंबुशी. चला हे बघा इथं बघा पापलेट फ्राय करायला घेतले तेजीनी मस्त आहे बघा भारी बघा.
पापलेट खावा.
हो हो. आता आम्ही कधी यायचो परत आपण आता एकदा पाऊस पडून खूप तेव्हा.
परत धबधबे.
हा या मंडळी पापलेट खायला. तर मंडळी 12 वाजून गेलेले आहेत. माझ्यासाठी मी बनवले लॉलीपॉप बघा. तर चला या खायला तुम्ही पण. खाते आणि नंतरला भेटते तुम्हाला. चला चेहरा बघा कसं सकाळपासून चेहरा म्हणजे धुतला नाही. हे बघा. घोण आले बघा बघ घोण घोण स्विमिंग पूल मध्ये.
घोण काढायला बघ किती माणसं, घोण बघायला बघ किती माणसं, घोण बघायला आले बघा किती माणसं. ए उजर सोरा.
तुझा पोऱ्या त्याच्यामध्ये.
जाऊशी घेते हाताची पकड.
यो तुम्ही दाखवू नको.
आयली.
हा, असं असं असं.
याच्या अंगा फेका, अंगा फेका.
आई बघितल्या पावली पावली रवी वेटाया.
गोल आहे का नक्की? हा, गोल.
हे आता बघ झाले आता.
ए दाखवा, ए नको, ही बघा गोन, गोन दाखव ना.
बघ पाणी.
ओ गोन दाखवा, थांब.
अरे पहिला घोणका.
हा बस बस बस, बघली बघली जा.
अरे पाखरा पाखरा ती ना.
अरे पहिला घोणका यो बघ.
गोन फेक ना. ए गोन बघायला बघा किती माणसं जमले आले बघा. गोन, बेडूक, स्पायडरमॅन, बाबा बाबा. चला पवायला चालली मी आता परत. गोन आली, बेडूक आला म्हणून पळालो. चला मोबाईल आता बंद ठेवते, पाहून घेते आणि मग फ्रेश होते, झोपते मग. चला मंडळी, आजचा ब्लॉग आता इथंच संपवते. आमची लाईट गेले, ही इन्व्हर्टर आहे फार्म हाऊसला. हा बघा कोण बाय करे सर्वांना. इकडे पाणी पाहिजे, थांब देते. हे बघा लाईट गेले बघा. आणि आता मी झोपूया बघा कुंज. रात्रीची वाजल्या 2, पाणी पाहिजे त्याला प्यायला. चला आता नेक्स्ट ब्लॉगला भेटू आपण आता. सॅटर्डेच्या आज आहे फ्रायडे. Bye, good night.